घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. जगविख्यात साहित्यिक, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीचे औचित्य साधत 15 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल भाऊ खंडाळे यांच्या संकल्पनेतून आणि आयोजनातून दीनदलित, गरीब गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येत असते. यामध्ये स्कूल बॅग, वह्या, कंपासपेटी इत्यादी प्रमुख शालेय साहित्याचा समावेश असतो. सारसबाग स्वारगेट पुणे येथील साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मेघडंबरीतील देशातील पहिल्या पुतळ्यास अभिवादन करून आणि शिक्षणाचे महत्त्व ओळखून अमोल खंडाळे यांनी गेल्या 15 वर्षापासून हा अभिनव उपक्रम सुरू ठेवलेला आहे. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. चळवळीतील ज्येष्ठ नेते वसंत मामा साळवे यांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी यांच्यासह समाजातील समाजबंधू भगिनींसमोर हा दैदिप्यमान सोहळा संपन्न झाला. अमोल खंडाळे यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमिक सामाजिक संस्थेचा हा उपक्रम अनेकांची मने जिंकणारा ठरला. या उपक्रमासाठी अनेकांनी अमोल भाऊ खंडाळे यांचे आणि त्यांच्या टीमचे तोंड भरून कौतुकही केले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जितेंद्र ओसवाल, अध्यक्ष, इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक असोसिएशन पुणे, किशोर ओसवाल, सचिन देडे, प्रख्यात विद्रोही कवी चंदन सिवे, सामाजिक कार्यकर्ते गणेश भालेराव, भारत मोरे, सूरज खंडाळे, सुनील वाघमारे, विनोद गाडे, दादा कांबळे, पापा चव्हाण, शालनताई लोंढे, सुरेखा ढावरे इत्यादी प्रमुख पदाधिकारी आणि प्रमुख पाहुणे यावेळी विचारमंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना दादा कांबळे यांनी तर सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते गणेश भालेराव यांनी, आभार प्रदर्शन सुनील वाघमारे यांनी मानले. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.